शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आणखी चार ते सहा महिने वाट पाहावी लागणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. पुण्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्य सरकारची आर्थिक स्थिती बरी झाल्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे सत्तेत आल्यानंतर लगेचच शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी सांगितलं होतं. मात्र आता सत्तेत आल्यानंतर शेतकरी कर्जमाफीसाठी आणखी चार ते सहा महिने थांबावं लागणार असल्याचं कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. त्यामुळे यातून आता राजकारण रंगण्याची शक्यता आहे.
कर्जमाफी हा विषय सहकार विभागामध्ये येतो. सहकार विभागामार्फत त्या याद्या मागवल्या जातात. आमच्या कृषी खात्याकडे नाही येते काम, पण तरीसुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत. माहिती मागवण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा व्यवस्थितपणे बजेटमध्ये किंवा आर्थिक परिस्थिती जेव्हा राज्याची व्यवस्थितपणे होईल तेवढ्या चार सहा महिन्यामध्ये ते निर्णय घेतील.
तेव्हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्यासाठी अजून चार ते सहा महिन्यांचा वेळ लागणार आहे. सरकारी तिजोरीत तेवढा पैसा नाही, त्याची व्यवस्था झाल्यानंतर ही कर्जमाफी केली जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलंय.